नमस्कार मंडळी, चला करूया basundi. ती पण दोन साहित्याने, साखर आणि दुधाने. मी इथे तवा ठेवलेला आहे. हा डोशाचा तवा आहे. माझ्याकडे नॉनस्टिकी तवा नाही आहे. तुम्ही नॉनस्टिकी असला तर नॉनस्टिकी तवा घ्या, तो सर्वात उत्तम. आता ही साखर व्यवस्थित पसरून घेणार आहे मी. ही व्यवस्थित पसरवायची ह्याच्यासाठी आहे कारण की साखर आपल्याला हलवायची नाही आहे. हलवल्यावर ती व्यवस्थित वितळत नाही, त्यामुळे आता ही व्यवस्थित वितळायला हवी म्हणून मी ही पसरून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता की ती मी व्यवस्थित पसरवली आहे. ही पसरवल्यानंतर हे फास्ट आचेवर वितळून द्यायची आहे. गॅस फास्ट आहे माझा. आता बघू शकता ही मधलीच साखर वितळली आहे म्हणून मी बाजूची साखर आत वढत आहे. आत वढल्यानंतर कसं होतं, एक सगळी साखर व्यवस्थित वितळली जाते. गॅसची आच ही मध्यभागी लागत असल्यामुळे साखर ही वितळत आहे, बघू शकता. आता ही साखर वितळल्यानंतर आता बघा ही साखर व्यवस्थित वितळू लागली आहे. ही पूर्ण वितळल्यानंतर आपल्याला ह्यात पाणी घालायचं आहे. बघू शकता किती मस्त ना. आणि याला पूर्ण असा चॉकलेटी रंग आल्यानंतरच आपल्याला यात पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता याला व्यवस्थित असा पिवळा आणि चॉकलेटी कलर आलेला आहे. आता यात आपण त्याच कपाच्या साहाय्याने पाणी वतून घेणार आहे. मी इथे अर्धाच कप पाणी वतलेलं आहे. काळजी करण्यासारखं काही नाही, बुळबुळे आले तरी चालेल. आता ही व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ही नॉनस्टिकी नसल्यामुळे माझी साखर जरा चिटकली आहे, पण घाबरण्याचं काही नाही. मी ही साखर काढू शकते. पाण्यात ही व्यवस्थित वितळून जाईल, बघू शकता तुम्ही. आता ही हळूहळू मी काढून घेते एका एका साईडने. आता गॅस स्लो करायचा आहे. स्लो गॅसवरच ही साखर मी काढून घेतली आहे. बघू शकता व्यवस्थित साखर आपली निघालेली आहे. आता यात आपण अजून थोडं पाणी ॲड करणार आहोत कारण की हे पाणी कमी पडेल. बघू शकता व्यवस्थित आपल्याला ही हलवून घ्यायची आहे. हलवल्यानंतर तुम्ही बघू शकता मी आता त्याच कपाने आणि थोडं पाणी घेत आहे कारण की एवढं पाणी पुरेसं नाही. आपल्याला हा जो गट्टा झालेला आहे तो काही वितळवायचा नाही आहे, तरीही मी पाणी वतलेलं आहे कारण की मला पाणी कमी वाटत आहे. कारण की हा पाक अजून आटून येतो. जेव्हा आपण गॅसवरनं ही तव्यातनं ही साखर काढू आणि वाटीत घेऊ तेव्हा हा अजून आटणार आहे, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि मी एका वाटीत हे काढून घेणार आहे थंड होण्याकरिता. बघू शकता तुम्ही. आता एका कढईत थोडंसं पाणी वतत आहे, कारण की ही पण कढई नॉनस्टिकी नाही आहे आणि शाई येऊ नये म्हणून. हे घरचं म्हशीचं दूध असल्यामुळे ह्याला शाई चांगली येते आणि ते पण बिन पाण्याचं दूध आहे. बघू शकता मी इथे तुम्ही कपाने माप घेऊन त्याच कपाने साखर वतलेल्या कपाने माप घेऊन दूध घेत आहे. 3 कप दूध घेतलेलं आहे मी, बघू शकता. आता हे दूध व्यवस्थित गरम उकळी येऊन द्यायचं आहे आणि हे सतत हलवायचं आहे, कारण की याला शाई येऊन द्यायची नाही आणि आली तरी घाबरण्यासारखं काही नाही. बघू शकता व्यवस्थित हलवायचं आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर बघा, ह्याला एक उकळी, पहिली उकळी आलेली आहे. ही उकळी आल्यानंतर व्यवस्थित दूध हलवायचं आहे आणि ह्याला दुसऱ्या उकळीत आपण जे शुगर साखरेचं पाणी केलेलं होतं ते आपण ह्यात टाकणार आहोत. बघू शकता आपली ही दुसरी उकळी आहे. मी आता ह्यात ते सगळं पाणी यात हळूहळू ओतणार आहे आणि व्यवस्थित हलवून घेणार आहे. बघू शकता आता व्यवस्थित ह्याला पूर्णपणे हे दूध निम्मच होऊस्तोवर हलवायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब माय चॅनल. बघू शकता आता ह्याला उकळी व्यवस्थित आलेली आहे चांगल्यापैकी. आता ह्याला मीडियम आचेवर मी याला व्यवस्थित एक अजून 10 ते 12 मिनटं अजून शिजवून घेणार आहे, कारण की हे घट्ट होईल तसं. बघा मी गॅस स्लो आणि फास्ट दोन्ही करत आहे. आता मी हे गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे, मीडियमपेक्षा जास्तच आहे, त्यामुळे व्यवस्थित उकळी येत आहे. याला जे साईडचं दूध लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे, नाहीतर त्याची शाई तयार होईल. आता ह्याला व्यवस्थित बघू शकता तुम्ही, मीडियम आचेवर आहे, मीडियमपेक्षा जरा फास्ट आहे. आता ह्यात इलायची पावडर मी टाकत आहे. इलायची पावडर तुम्हाला जेवढी टाकायची आहे तेवढी टाकू शकता. मी इथे 1.5 चमचा टाकलेली आहे आणि आता व्यवस्थित हलवून घेत आहे. तसे इलायची टाकायचं कारण काहीच नाही, पण ह्याला इलायचीने अजून सर्व उत्तम असा सुगंध येतो आणि खायला छान लागते. तुम्ही बघू शकता आता ह्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे.
मस्तपैकी आता हे घट्ट झालेलं आहे. तुम्हाला फोनमध्ये दिसत नसेल पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता ही आपलं दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघू शकता किती घट्ट आणि मस्त ना. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ आपण आणि थंड झाल्यानंतर एका वाटीत सर्व करू. जसं थंड होईल तसं आणि घट्ट होणार. बघू शकता तुम्ही किती मस्त आणि खरंच खाल्ल्यानंतर सर्वोत्तम अशी चव येते.